नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत अपूर्णांकातील लहान आणि मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा यातला तिसऱ्या प्रकारातला हा व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी या अपूर्णांकामध्ये जर आपण अपूर्णांकाचं निरीक्षण केलं तर 7/11, 6/10, 12/16 आणि 3/7 हा प्रकार लक्षात घ्या. आपण जो प्रकार या ठिकाणी अभ्यासणार आहोत या प्रकारामध्ये या अपूर्णांकाचं जर आपण निरीक्षण केलं तर सर्व अपूर्णांकाचे छेद कसे आहेत? मोठे आहेत. लक्षात घ्या, सर्व अपूर्णांकाचे छेद मोठे आहेत आणि ज्या अपूर्णांकाचे छेद मोठे असतात त्याला आपण काय म्हणतो? छेदाधिक अपूर्णांक म्हणतो. म्हणजे या उदाहरणामध्ये आपल्याला बघायचं आहे छेदाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक कोणते आहेत? छेदाधिक आहेत. लक्षात घ्या, हा पहिला मुद्दा याच्यात आहे, अपूर्णांक छेदाधिक आहे. नंतर जर या अपूर्णांकाचं आपण निरीक्षण केलं, अंश आणि छेद यातला फरक काढूयात आपण. बघा, 7 आणि 11 याच्यामध्ये फरक कितीचा आहे? 4चा आहे. कितीचा आहे? 4चा. त्यानंतर इथं 6 आणि 10 याच्यामध्ये फरक कितीचा आहे? 6 आणि 4 10, म्हणजे इथं पण 4चा फरक आहे. त्यानंतर 12 आणि 16 याच्यामधला फरक बघा, 12 आणि 4 16, म्हणजे इथं पण फरक कितीचा आहे? 4चाच आहे. शेवटचा अपूर्णांक बघा 3/7, या ठिकाणी ह्या दोन्हीतील फरक जर काढला आपण तर याच्यामधला फरक पण किती आहे? 4च आहे. दोन मुद्दे लक्षात ठेवा, पहिला अपूर्णांक छेदाधिक आहे आणि दुसरा मुद्दा जो आहे तो सर्व अपूर्णांकाच्या अंश आणि छेद मधला जो फरक आहे तो कसा आहे? समान आहे. प्रत्येक अपूर्णांकाचा अंश आणि छेद यातला फरक जर आपण काढला तर तो समान आला. किती आलेला आहे? 4 आलेला आहे. मग हे दोन मुद्दे लक्षात घ्या, जेव्हा अपूर्णांक छेदाधिक असतील आणि दुसरा मुद्दा जो आहे अंश व छेद यातील फरक सारखा, फरक कसा आहे? सारखा आहे. लक्षात घ्या, यात सारखं कोणता आहे? अंश आणि छेद यातला फरक कसा आहे? सारखा आहे. लक्षात घ्या, अंश आणि छेद यातला फरक कसा आहे? सारखा आहे. दोन मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. या ठिकाणी पहिला मुद्दा सर्व अपूर्णांक अंशाधिक आहेत आणि अंश व छेद यातील फरक समान. ह्या दोन बाबी अगोदर पाहायच्या आणि त्यानंतर या ठिकाणी ही ट्रिक वापरायची आहे. अपूर्णांकाचे छेद छेदाधिक आहे, म्हणजे सर्व अपूर्णांकाचे छेद मोठे आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा अंश आणि छेद, अंश आणि छेद, प्रत्येक अंश आणि छेदमधला फरक कसा आहे? सारखा आहे. अशा वेळेस अपूर्णांकाचा लहान मोठे ठरवित असताना लक्षात ठेवा, जो अपूर्णांक मोठा दिसायला, अंश छेद दोन्हीचा विचार करा या ठिकाणी. इथं जर अंश छेद दोन्हीचा विचार जर केला तर सगळ्यात मोठा अंश आणि सगळ्यात मोठा छेद असणारा अपूर्णांक कोणता आहे? पहा या ठिकाणी, इथे तुम्हाला या ठिकाणी दिसेल 12/16. अंशमध्ये 12 मोठे आहेत, छेदामध्ये 16 मोठे आहेत, म्हणजे हा अपूर्णांक सर्वात कसा आहे? मोठा आहे. ज्याचा अंश छेद मोठा तो मोठा. पण केव्हा लक्षात घ्या, अपूर्णांक छेदाधिक असतील आणि प्रत्येक अपूर्णांकाच्या अंश आणि छेदमधला फरक सारखा असेल त्यावेळेस ही ट्रिक वापरायची आहे. त्याच्यानंतर ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद सर्वात लहान तो अपूर्णांक कसा असणार आहे? सगळ्यात लहान असणार आहे. पहा, अंश सगळ्यात लहान कोणता आहे? 3 आणि छेद सगळ्यात लहान कोणता आहे? 7. म्हणजे हा अपूर्णांक सगळ्यात कसा आहे? लहान. कसा आहे? लहान आहे. एकदा अपूर्णांकातील लहान आणि मोठा अपूर्णांक ठरवला की तुम्हाला या ठिकाणी चढता उतरता क्रम लिहायला सोपे जाईल. लिहूयात आपण चढता उतरता क्रम. चढता क्रम लिहिताना सुरुवातीला आपण लहान अपूर्णांक लिहूयात. 3 छेद किती आहे? 7. हा, त्याच्यानंतर सांगा 3च्या नंतर 6 छेद 10 हा मोठा आला. त्यानंतर 7 छेद 11 हा मोठा आला आणि सगळ्यात मोठा कोणता? 12 छेद 16. या उलट उतरता क्रम, याचाच क्रम चेंज करा, शेवटून क्रमवार लिहा. 12 छेद 16, 7 छेद 11, 6 छेद 10 आणि 3 छेद किती? 7. ट्रिक लक्षात आली का? हा जो तिसरा प्रकार आपण पाहिला, हा तिसरा प्रकार कसा आहे? परत एकदा मी रिपीट करतो की अपूर्णांक छेदाधिक असतील, अपूर्णांक कसे असतील? छेदाधिक, आणि त्या अपूर्णांकाच्या प्रत्येक अंश आणि छेद मधला फरक कसा आला पाहिजे? समान असला पाहिजे, समान आला पाहिजे तर आणि तरच ही ट्रिक वापरायची. मग अपूर्णांक छेदाधिक, अपूर्णांक छेदाधिक आणि अंश छेद मधला फरक समान असेल त्यावेळेस अंश आणि छेद मोठा असणारा अपूर्णांक मोठा, दिसायला मोठा, अंश छेद दिसायला मोठा तो मोठा, अंश छेद दिसायला लहान तो लहान. अशा पद्धतीनं या ट्रिकनं आपल्याला अपूर्णांकातील लहान आणि मोठा अपूर्णांक सेकंदामध्ये या ठिकाणी लिहिता येतो. या ठिकाणी खाली बॉक्समध्ये एक प्रश्न दिलेला आहे, तो प्रश्न तुम्ही सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, उत्तर दिलं जाईल, मार्गदर्शन केलं जाईल. परत असेच व्हिडिओ या ठिकाणी पुढे पाहत राहा. आपल्याला या ठिकाणी यानंतरचा प्रकार मी नंतरच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपणासमोर मांडणार आहे.